सांगलीकर, तुम्ही तोंडाच्या विविध आजारांनी त्रस्त आहात का? मग सांगलीमध्ये आहे तुमच्या आजाराचं योग्य निदान आणि उपचार करण्याचे ठिकाण, कनक Multi Speciality Dental Clinic and Diagnostic Centre for Oral and Maxillofacial Pathologies. इथं दातांशी निगडीत उपचार केले तर जातातच, पण दातांच्या आजूबाजूला असणाऱ्या इतर अवयवांच्या आजारांवर पण उपचार करणारे स्पेशालिस्ट डॉक्टर इथं आहेत. उदाहरणार्थ, तोंडात लाल पांढरा चट्टा, तोंड सतत भगभगणे, तोंड कमी उघडणे, तोंडात गाठ, मांस तयार होणे, जबड्याला सूज येणे अशा अनेक आजारांवर या ठिकाणी निदान आणि उपचार केले जातात.
तोंडामधील ही लक्षणे कधीकधी गंभीर आजाराची लक्षणे सुद्धा असू शकतात आणि त्यामुळे अशा लक्षणांचे वेळीच रोगनिदान करणे आणि त्याचे ट्रीटमेंट घेणे हे खूप गरजेचे आहे.
सांगलीमध्ये एकमेव असणारे हे सेंटर गेली सहा वर्ष सेवा देत आहे. पत्ता आणि मोबाईल डिस्प्लेवर दिलेला आहे. तुम्हाला पण या प्रकारचा कोणताही त्रास असेल तर तुम्ही या आणि तुमच्या संबंधितांना रील जरूर फॉरवर्ड करा.